मैदान आणि या मैदानातला एक पळतोय आणि एक मध्ये सुंदर राशी लढत आहे तीन गाड्या पाहता आणि तीन गाड्यामध्ये सुंदर अशी आल्या गाडी पळ आहे बादशाह आणि सर्जाची सुंदर गाडी पळतोय छोट्या सुंदर अशी लढत लढत आणि लढत अय मैदानात पळत येणार या बाहेरून छला दोन लावून घ्या बादशा आणि सर्जा घडे क्रमांक एक चा निकाल तास क्रमांक तीन वरून दौली गाडी आय तुझा प्रसना कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण स्नेहा सुदान चव्हाण उजनी नाशिक कैलास वशी शिवा फॅन्स क्लब बिदान या गाडीचा एक नंबरला विजय बैलवाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या छोट्यावर कोराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन या दोन लावून घ्या सुंदर अशी गाडी पळाली पृथ्वीला पाहिला स्नेहा सुदान चव्हाण उजनी नाशिक शिवा फॅन्स क्लब बिदान दिया जयेश पाडील सोनारपडा यांचा या ठिकाणी बादशाह पाव आणि डावीला पाहिला जयेश अभिजीत भैया आपवा साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला सरज्या आणि बादशाहची सुंदर गाडी पळाली वेगाचा शेवट सर्ज्या मित्रांनो पळाला ह्या लढत मध्ये आणि नंबर केलेला आहे आपल्या सरजाने तरी आता पुढील आपला जुडी